सर्व काव्य रसिकांना नंदकुमार भणंगचा सप्रेम नमस्कार. मित्र हो, आजच्या या कार्यक्रमात आपण बघणार आहोत एक अतिशय जुनी अशी कविता जिचं नाव आहे गढी. आणि ही कविता लिहिली होती ग ल ठोकळ यांनी. मला वाटतं आपण पंधरा दिवसापूर्वीच ठोकळांची एक कविता स्वर्ग ही ऐकली असेल आणि त्या कवितेच्या भागात ग ल ठोकळ यांचा परिचय पण मी करून दिला होता. ग ल ठोकळ हे निसर्गकवी आणि त्यातली त्यात गावाकडील मातीचा त्यांना जो अभिमान होता, गावाकडील मातीवर त्यांनी अनेक कविता लिहिलेल्या आहेत आणि त्यातच ही गढी कविता त्यांनी लिहिलेली आहे. पूर्वीच्या काळात, शिवाजी महाराजाच्या काळातही प्रत्येक गावात एक गढी असायची. त्या गढीवर पाटील राहायचे, त्या गावातील मुख्य माणूस. आणि ती गढी बहुतेक त्या गढ्यांना बुरुज असायचे, नऊ नऊ दहा दहा बुरुज, उंचावर असलेली ही गढी आणि त्या गढीचा एक वेगळा इतिहास होता. तर ग ल ठोकळांनी त्या गढीवरच ही कविता लिहिलेली आहे, ऐकूया. गावाची शिव लागताच दिसते उंचावरी ती गढी, भिंती ढासळल्या बुरुज खचले एखालती देवडी. कुत्रे हे पेंगत असे करीतसे दिंडी पुढे राखण, जाऊ डावलुनी त्यास पुढती पाहू गढी आपण. गावाची शिव लागलेली आहे आणि शिवावरूनच ती उंचावर असलेली गढी आपल्याला दिसते आहे. या गढीच्या आता भिंती ढासळलेल्या आहेत, बुरुज खचलेला आहे आणि त्या गढीच्या पुढे जी दिंडी असते, दिंडी म्हणजे मुख्य दरवाजाच्या समोरचा मृगासनाचा जो भाग असतो त्याला दिंडी म्हणतात. तर त्या दिंडीपुढे राखण करीत कुत्रं पेंगत असायचं आणि त्या कुत्र्याला डावलून आपण पुढं जाऊया आणि ही गढी पाहूया. होते राहत या गढीत इथले पाटील मातब्बर, पाठी वाकवणी त्यास मुजरे देती किती एस्कर.
होते वाजत धडांग धिधिंधा दिंडी पुढे चौघडे, घोडे भीमथडी सुरेख तगडे, पागेत होते खडे. या गढीत या गढीचा पूर्वीचा जो काही मान होता त्यात इथं एक अतिशय मातब्बर असे पाटील राहत होते आणि गावातील सर्वच लोक त्यातील त्यातली त्यात रात्री एस्कर जे येत असतात ते त्यांना अगदी पाठीत वाकून मुजरा करीत होते. त्यांच्या त्या दिंडीसमोर, त्यांच्या मृगासनासमोर, त्यांच्या मुख्य दरवाजासमोर चौघडे वाजत होती आणि त्यांच्या पागेत अतिशय सुंदर तगडे असे घोडे उभे होते. त्यानंतर पुढं कवी म्हणतात, आढ्याच्या किलच्या तुटून पडती माती भुईला गळे, पाकोळ्या भवती खुशाल उडती झेपावती वाघळे. वैऱ्याला शह देत तेथे भगवा झेंडा डुलावा पण, ती काठी दिसते तिलाच मुजरा आता करू आपण. आज या गढीची दुनी दुरावस्था झालेली आहे ती आपल्याला दिसते आहे. आढ्याच्या किलच्या तुटलेल्या आहेत. त्यानंतर त्या आढ्यातून माती खाली जमिनीवर गळते आहे आणि वळचणीला ज्या पागोळ्या किंवा छोटे छोटे जे पक्षी किंवा काय म्हणतात त्याला वटवाघुळे वगैरे हे अगदी खुशाल तिथं फिरत आहेत. ही अत्यंत दुरावस्था झालेली आहे या गढीची. पूर्वी वैऱ्याला शह देण्याकरता आपला भगवा झेंडा या गढीवर सतत फडकत असायचा. सध्या झेंडा नाही, पण ती काठी मात्र आपल्याला दिसते आहे आणि त्या काठीलाच आपण आपण मुजरा करूया, मानाचा मुजरा देऊया. तर या गढीचं वैभव त्यांनी सांगितलेलं आहे. आपणाला जर ही गढी आवडली असेल तर कृपया या चॅनलला आपण सबस्क्राईब करावं, लाईक द्या आणि फॉरवर्ड पण करा. धन्यवाद.